नमस्कार मंडळी, कसे सर्वजण? I hope सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना आणि आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता दुपारची वेळ आहे आणि मी सहज आले होते इकडं, झाडाखाली बसलो आम्ही, जरा प्रत्युषला फ्रेश वाटावं म्हणून आणि म्हटलं एखादा व्हिडिओ शूट करावा. तर मी ना आज आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की माझ्या बाळाला मी योग्य मुहूर्तावर जन्म कसा दिला. तर मी ना माझी डिलिव्हरी ना तर योग्य वेळ, तारीख आणि टायमिंग बघूनच योग्य दिवस बघून डिलिव्हरी करून घेतली होती. तर ती कशी, ती मी थोडक्यात तुमच्याशी जरा एक स्टोरी आहे, रिअल स्टोरी, ती तुमच्याशी शेअर कर. तर सुरुवातीला ना तर 10 ऑक्टोबर 2023 या दिवशी माझी प्रेग्नन्सी कन्सिव्ह झाली आणि त्यानंतर माझं बाळ 7/7/2024 या दिवशी जन्माला आलं. तर त्याचा दिवस पण एवढा छान होता. त्या दिवशी रविवार होता आणि तारीख होती 7/7/2024 आणि त्याचबरोबर त्याची वेळ होती सकाळची 11:41, 11 वाजून 41 मिनिटांनी अशी. तर त्या दिवशीचा दिवस खूप छान होता आणि मस्त पण होता. तर सुरुवातीला झालं असं की माझे 9 महिने पूर्ण झाले होते आणि मी डॉक्टरांकडे गेले होते चेकिंगसाठी, डेली रुटीनसाठी चेक करण्यासाठी. तर मग डॉक्टरांनी मला चेक केलं आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की आता डिलिव्हरी आपण 3-4 दिवसात होऊ शकते. तर पिशवीचं तोंड वगैरे उघडले, सुरुवात झालेली, 10% उघडले, तर 3-4 दिवसात आरामशीर डिलिव्हरी होणार आहे. तर नेमकं त्या दिवशी झालं असं की मी बुधवार होता आणि त्या दिवशीच मी गेले होते डॉक्टरांकडे. तर त्या मॅडम मला बोलल्या की आता शुक्रवार आणि शनिवार अमावस्या आहे, तर मग बघ तुझं कसं होतं आहे, जरा तू बेड रेस्टच घे, म्हणजे काही लवकर डिलिव्हरी होणार नाही. आणि तुम्हाला जर असे म्हणजे मुहूर्त वगैरे कोणत्या ब्राह्मण काकांना वगैरे जर विचारायचं असेल तर तुम्ही ते विचारून डिलिव्हरी करू शकता. तर असा प्रॉब्लेम होता. माझे ना बाळाचा जरा प्रॉब्लेम होता थोडासा, म्हणजे त्याला ऑक्सिजन घ्यायला जरा त्रास होत होता. तर त्यांनी मला 3 दिवस इंजेक्शन दिले. त्याच्या अगोदर बुधवारी गेले होते त्या दिवशी, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. तर ते बोलले आपण 2-3 दिवस तोपर्यंत डिलिव्हरी होत नाही ना तोपर्यंत इंजेक्शन हे चालू ठेवायचे, म्हणजे बाळाला काही काही रिस्क आपल्याला नको घ्यायला, म्हणजे काही प्रॉब्लेम नको व्हायला. तर तर त्या अशा पण बोलल्या की तुम्हाला म्हणजे वेळेला जर आपल्याला काही बाळाला ऑक्सिजन कमी वगैरे पडला तर आपल्याला सिझरिंग करावं लागेल, नाही तर मग नॉर्मल डिलिव्हरी होऊन जाईल. तर मग मला ना ॲक्च्युली असं मला ऑपरेशन करायचं होतं त्याचबरोबर. आणि मग मी त्यांना विचारलं, तुम्ही सिझरिंगबरोबर ऑपरेशन पण करणार का? तर करत असेल तर मी डायरेक्ट सिझरिंगलाच येते. आणि मग मॅडम बोलल्या की चालेल, तुझी जर तयारी असेल तर तू करू शकते. आणि मग 2-3 दिवस तू ना बेड रेस्ट घे आणि कधी करायची आपण सोमवारपर्यंत थांबू शकतो, कधी करायची डिलिव्हरी वगैरे ते मला कॉल करून सांग. आणि मग मी घरी आल्यानंतर विचार केला थोडंसं. आमचे एक रिलेटिव्ह काका होते, ब्राह्मण काका, मी त्यांना कॉल केला. तर म्हटलं म्हणजे योग्य मला दिवस सांगा, म्हणजे कधी डिलिव्हरी होईल असं. तर माझ्याकडं म्हटलं तर जास्त दिवस नाही, 3-4 दिवसाच्या आता सगळं झालं पाहिजे असं. तर त्यानंतर मग त्यांनी मला बोलले की मी सांगतो बघून, तुम्हाला नंतर कॉल करा. आणि मग नंतर मी त्यांना कॉल केल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही रविवारी 8 ते 3 या वेळेमध्ये करू शकता आणि रविवारी खूप चांगला दिवस आहे, त्या दिवशी ते बाळ जन्माला येईन, ते खूप हुशार, बुद्धिमान, असं म्हणजे प्रामाणिक आणि त्याला वयाच्या 25 वर्षापर्यंत सर्व काही भेटू जाईल, म्हणजे त्याला त्याच्याकडं काही नाही असं काही होणार नाही. तर त्याला लवकर सक्सेस भेटेल, त्याचे सर्व स्वप्न पूर्ण होतील आणि तो सर्वांची काळजी घेईन, तो सदा दयाळू, प्रामाणिक असेल. तर मग त्यांनी बऱ्याच अशा काही गोष्टी मला सांगितल्या. तर मी बोललं की ठीक आहे मग. आणि मग त्याच्यानंतर मी डॉक्टरांना कॉल करून सांगितलं की आता आपण रविवारी करूया. तर डॉक्टर बोलले की तू ये लवकर सकाळी ये. तर मग आम्ही रविवारी सकाळी 10 वाजता गेलो आणि त्याच्यानंतर 11:41ला तर डिलिव्हरी पण झाली. तर मग माझं बाळ त्या दिवशी जन्माला आलं. आणि मग मला ब्राह्मण काकांनी हे पण सांगितलं होतं की तू पवरून नाव ठेवू शकते कोणतं पण. तर त्यामुळे आम्ही बरेच नावं अशी हे केले, सर्च करून ठेवले होते बऱ्याच जणांनी, एकत्र गेले, सर्व लिस्ट तयार केली आणि त्यातलं म्हणजे कोणाला जास्त आवडेल कोणतं नाव असं वोटिंग केलं. आणि मग आम्हाला प्रत्युष आवडलं हे नाव आणि मग त्यानंतर आम्ही प्रत्युष नाव ठेवलं. तर मग अशी होती थोडीशी स्टोरी माझी. तर म्हणजे आपल्याला बघा आयुष्यात असे कधी प्रॉब्लेम येतात तर आपण बोलतो की नाही त्याचा जन्मच अशाच्या योग्य वेळेत नव्हता झाला किंवा असाच दिवस होता ते असंच झालं. तर मग आपण उगाच ते कुंडले वगैरे काढत बसतो, याला विचार त्याला विचार. तर मग आपल्या लाईफमध्ये प्रॉब्लेम चालू असतात. तर ह्या सर्व गोष्टींपासून जरा लांब राहण्यासाठी आपण अगोदरच थोडी अशी तयारी केली तर मग त्या गोष्टी आपल्या पुन्हा फेस करावं नाही लागत. आणि झाला असा इशू की माझं ना म्हणजे ह्यावेळेस सगळं हे होतं, माझ्या मनासारखं झालं सर्व. स्वामीचा आशीर्वाद माझ्यासोबत होता आणि त्यानुसार हे सर्व घडत गेलं. नाही तर मला खूप टेन्शन होतं की शुक्रवार शनिवार डिलिव्हरी नाही झाली पाहिजे, कारण त्या दिवशी नेमकी अमावस्या होती आणि मी म्हणजे खूप असं काहीच केलं नाही, काहीच काम नव्हते करत, मी सर्व आरामच होते, बेडवरतीच आराम चालू होता आणि मला तसंच डॉक्टरांनी सांगितलं होतं आणि मग मी तसंच केलं. आणि मग ते बघा, मग माझं असं गोंडस बाळ तुमच्यासमोर आहे. तर मग हे असं छान झालं आहे आणि खूप क्यूट आहे. आणि अशीच होती माझी एक स्टोरी. तर म्हणजे हे सर्व घडत गेल्या गोष्टी, नाही तर प्रत्येक गोष्ट आपल्या हातात नसते. कधी असा काही प्रसंग येतो की म्हणजे आपली डिलेवरी होणं, आपले 9 महिने 9 दिवस भरतात, कधी कधी कोणाला पेन सुरू होईना आणि कधी डिलिव्हरी होईना हे सांगता येत नाही. पण अशा काही गोष्टी कधी कधी आपल्या हातात होतात, घडून येतात असं. आणि मग हे सगळं घडलं असं. तर मग हीच छोटीशी स्टोरी होती, ती तुमच्याशी शेअर करायची होती. तर म्हणजे मला एवढंच सांगायचं होतं की आपलं फ्युचर आपल्याच हातात असतं आणि आपण जे विचार करतो ते आपण सत्यात उतरवायचे असतात. आणि कधी कधी ना देव आपल्यासोबत असतो. ह्यावेळेस स्वामींचा आशीर्वाद माझ्यासोबत होता आणि सर्व गोष्टी माझ्या मनासारख्या घडल्या. नाही तर इतर वेळेस कधी माझ्या मनासारखं कोणती गोष्ट होत नाही. असं म्हणजे प्रत्येकाचं चालू असतं, आपल्या मनासारखं काही होत नाही प्रत्येक वेळेस. तर कधी कधी ह्या गोष्टी लकीली घडून येतात. तर चला, आजचा व्हिडिओ छोटासा होता आणि तो तुमच्याशी छोटीशी माहिती शेअर. मग आजचा व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि नोटिफिकेशन नक्की प्रेस करा, ऑल करून ठेवा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकर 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 भेटत जातील. तर चला, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.